मंडळी, नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. प्रत्येकाने आपापल्या घरी घटस्थापना केली आहे. अखंड दिवा लावलेला आहे. घटस्थापनेला जसे विशेष महत्त्व आहे, तसेच नवरात्रीच्या ह्या नऊ दिवसामध्ये आपण किती मनोभावे देवीची सेवा, पूजा, उपासना करतो त्यालाही तेवढेच महत्त्व आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये देवीच्या नऊ रूपाची पूजा केली जाते. दरवर्षी आश्विन शुद्ध प्रतिपदेला शारदीय नवरात्री उत्सवाला सुरुवात होते. नऊ दिवस पूजा केल्यानंतर दहाव्या दिवशी दसरा असतो. पण ह्या वर्षी नवरात्री उत्सव नऊ दिवसाचा नसून दहा दिवसाचा आहे आणि अकराव्या दिवशी दसरा आहे. त्यामुळे बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला आहे की कोणती माळ कोणत्या दिवशी आहे आणि कोणत्या माळेला आपल्याला कडाकणी मा माळ घालायची आहे, तसेच कोणत्या माळेला कन्यापूजन करायचे आहे, देवीची ओटी कधी भरायची आहे, होम हवन कधी करायचा आहे. यंदा नवरात्र दहा दिवसाचे आहे. याचे कारण आहे तृतीया तिथीमध्ये वृद्धी झाली आहे. आश्विन शुक्ल तृतीयेला एक दिवस वाढलेला आहे. हे तुम्ही कॅलेंडरमध्ये बघू शकता. चोवीस सप्टेंबर आणि पंचवीस सप्टेंबर ह्या दिवशी तृतीया तिथी आहे आणि दोन दिवस सूर्योदयाला एक तिथी असली की त्याला तिथीवृद्धी असे म्हणतात. त्यामुळे नवरात्री उत्सव दहा दिवसाचा झाला आहे आणि त्यामुळे अनेक स्त्रियांना अनेक प्रश्न पडलेले आहे. कोणत्या माळेला काय करायचे आहे, तर हे सर्व मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवरात्रीत ज्या रोजच्या सेवा आहे त्या आपण अगदी मनोभावे करत असतो. त्यात सकाळ संध्याकाळ देवीची आरती करणे, घटाला एक माळ चढवणे, घटाला पाणी देणे, रोज दिवाबत्ती करणे, रोजचा नैवेद्य दाखवणे, तसेच काही जण रोज दुर्गा सप्तशतीचा पाठ करतात, तर काही जण कुमकुम मार्जन करतात, तर काही जण अखंड दिव्याची काळजी घेतात. ह्या आपल्या रोजच्या सेवा चालूच असतात. पण नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये काही खास तिथीला काही गोष्टी करणे जास्त महत्त्वाचे आहे. तर त्यातला एक प्रश्न आहे की देवीला कडाकणीची माळ कधी बांधावी? तर सर्वांना माहीतच असेल की नवरात्रीमध्ये देवीला एक दिवस कडाकणीचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच कडाकणीची माळ घटालाही बांधली जाते. कडाकणीची माळ तुम्ही सप्तमी, अष्टमी, नवमीलाही बांधू शकतात, पण शक्यतो कडाकणीची माळ ही सप्तमीलाच बांधली जाते. पण जर तुम्हाला सप्तमीला हे शक्य झाले नाही तर तुम्ही अष्टमीला किंवा नवमीलाही ही माळ बांधू शकता. ह्यावर्षी सोमवारी एकोणतीस सप्टेंबरला सातवी माळ असणार आहे. तर तुम्ही सोमवारी कडाकणीची माळ बांधू शकता. पण जर तुम्हाला शक्य झाले नाही तर तुम्ही अष्टमीला व नवमीला ही माळ बांधू शकता. मंगळवारी तीस सप्टेंबरला अष्टमी आहे आणि एक ऑक्टोबरला नवमी तिथी आहे. कडाकणीची माळ करताना तुम्ही पाच कडाकणी बांधू शकता. काही ठिकाणी सात आणि नऊ कडाकणी बांधण्याची पद्धत आहे. आमच्याकडे मात्र पाच कडाकणी बांधण्याची पद्धत आहे. कडाकणीची माळ ही घटावर बांधली जाते. ज्याप्रमाणे आपण घटाला रोज माळ बांधतो त्याप्रमाणे कडाकणीची माळ केली जाते आणि ती घटावर बांधली जाते. कडाकणीची माळ करताना त्यामध्ये देवीचे दागिनेही बनवले जातात. त्याच पिठाचे दागिने बनवले जातात आणि ते तेलात तळले जातात. त्यामध्ये वेणी, फणी, आरसा, बांगड्या, हार, जोडवी, पायातली, कानातले असे दागिने बनवले जातात. ज्या लोकांना सप्तमी आणि अष्टमीला कडाकणी बांधणे शक्य झाले नाही तर नवमीला कडाकणीची माळ बांधायची आहे. पण जे लोक नवमीला कडाकणीची माळ बांधणार आहे त्यांनी ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे की ही कडाकणीची माळ आपल्याला घट हलवण्यापूर्वी घटाला बांधायची आहे. तसेच जो काही तुम्हाला घटाला नैवेद्य दाखवायचा असेल, तळी भरायची असेल, हे सर्व करून झाल्यावरच आपल्याला घट हलवायचा आहे. आता पुढचा प्रश्न असा आहे की देवीची ओटी कोणत्या माळेला भरावी? तर आपण अष्टमीला आणि नवमी तिथीला देवीची ओटी भरू शकतो किंवा नवरात्रीच्या व्यतिरिक्त आपण देवीची ओटी भरताना मंगळवारी आणि शुक्रवारी ओटी भरत असतो. तर त्याप्रमाणे आपण शुक्रवारी म्हणजे ललिता पंचमीला देवीची ओटी भरू शकतो.
पाचव्या माळेला ललिता पंचमी असे म्हणतात. शुक्रवारी सव्वीस सप्टेंबरला ललिता पंचमी आहे. त्या दिवशी तुम्ही देवीची ओटी भरू शकता. पण ओटी भरताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की देवीची ओटी यथाशक्ती यथाभक्ती भरायची आहे. आपण आपल्या इच्छेप्रमाणे त्या ओटीमध्ये सामान ठेवायचे आहे. तुम्ही साडीने ओटी भरू शकता किंवा साध्या खणा नारळानेही ओटी भरू शकता. देवीच्या मूळ ठिकाणी जाऊन आपल्याला ओटी भरणे शक्य नसेल तर आपल्याजवळ कुठे देवीचे मंदिर असेल, देवीची स्थापना केलेली असेल तेथे जाऊन आपण ओटी भरावी. पण आपल्याला बाहेर कुठे जाणे शक्यच झाले नाही तर आपण ज्या ठिकाणी घटस्थापना केली आहे त्या ठिकाणी आपण देवीची ओटी भरू शकतो. ओटीचे सर्व सामान आपल्याला आपल्या घरी देवीला अर्पण करायचे आहे. हे ओटीचे सामान आपण स्वतः वापरू शकतो किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला दानही करू शकतो. अशा प्रकारे ही देवीची ओटी शक्यतो अष्टमीला आणि नवमीला आपल्याला भरायची असते. आता पुढचा प्रश्न असा आहे की कन्यापूजन कधी करावे? नवरात्रीमध्ये बरेच जण कन्यापूजन करत असतात. ह्या कन्यांनाच देवीचे रूप समजून त्यांचे पूजन केले जाते व त्यांना काही अन्नपदार्थ खाण्यासाठी दिले जातात. तसेच त्यांना काही भेटवस्तूही दिल्या जातात. कोणतीही गोष्ट असो, ती जर आपण मनोभावे केली तर त्या गोष्टीचे फळ आपल्याला नक्कीच मिळत असते. तर ज्यांना कन्यापूजन करायचे आहे ते अष्टमीला व नवमीला कन्यापूजन करू शकतात. तर काही ठिकाणी सप्तमीलाही कन्यापूजन केले जाते. पण जर तुम्हाला सप्तमी, अष्टमी आणि नवमीला कन्यापूजन करणे शक्य झाले नाही तर तुम्ही दहाव्या दिवशी कन्यापूजन करू शकता, म्हणजेच दशमी तिथीला. आणि जर आपल्याला ह्या नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणे शक्य झाले नाही तर आपण कोजागिरी पौर्णिमेलाही कन्यापूजन करू शकतो. आता पुढचा प्रश्न असा आहे की देवीला पुरणपोळीचा नैवेद्य कधी दाखवायचा? त्याचबरोबर काही ठिकाणी देवीला लाल भोपळ्याचा नैवेद्यही दाखवला जातो. तर तो लाल भोपळ्याचा नैवेद्य आपल्याला देवीला कधी दाखवायचा आहे? तर घट उठवण्या अगोदर आपल्याला देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा असतो. त्याचबरोबर भाजी आणि भाकरीचा नैवेद्यही देवीला दाखवला जातो. आपल्याकडे पूर्वीपासून जी पद्धत चालत आलेली आहे त्या दिवशी आपल्याला घट हलवायचे आहे. काही जण नवमीला घट हलवतात तर काही जण दहाव्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी घट हलवतात.
पण घट हलवण्यापूर्वी आपल्याला देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच बरेच जण घटाला गारवा म्हणून घटामध्ये दहीभात टाकत असतात. जशी तुमच्याकडे पद्धत आहे तुम्ही त्यानुसार करू शकता. जसे की बऱ्याच ठिकाणी उठता बसता उपवास केला जातो, तर ज्या दिवशी घट हलवायचे आहे त्या दिवशी देवीला लाल भोपळ्याचा नैवेद्य दाखवला जातो. काही ठिकाणी ही पद्धत असेल किंवा नसेल, पण आमच्याकडे अष्टमीला किंवा नवमीला देवीला लाल भोपळ्याचा नैवेद्य दाखवला जातो. ज्यांना उठता बसता उपवास आहे, म्हणजे जो शेवटचा उपवास आहे त्या दिवशी आपल्याला लाल भोपळ्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. त्या दिवशी लाल भोपळ्याचे चौकोनी तुकडे करून ते उकडून घेऊन त्याचा नैवेद्य देवीला दाखवला जातो. ज्यांना नऊ दिवसाचा उपवास आहे त्या व्यक्तीही लाल भोपळ्याचे सेवन करू शकतात. तसेच काही ठिकाणी अष्टमीला कोहळे कापतात. ज्या दिवशी देवीची स्थापना झालेली आहे त्या दिवशी होम हवन करतात आणि त्या ठिकाणी कोहळा कापतात. अशा प्रकारे तुम्ही पूर्वीपासून चालत आलेल्या तुमच्याकडे ज्या परंपरा आहे त्यानुसार तुम्ही ह्या सर्व गोष्टी करू शकतात. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.